माननीय प्राचार्य मी यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करावं.
ऑर्डर कोण देते?
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची रेष.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
भिजला त्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला,
दिल्लीचेही
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी विश्राम अवस्थेमध्ये उभे राहावे. आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आत्ताच त्यांनी ध्वजारोहण केलं, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले अभिभाषण या ठिकाणी करावे.
शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष श्री प्रकाशजी क्षत्रिय, कार्याध्यक्ष डॉक्टर संजयजी मालपाणी, सचिव डॉक्टर अनिलजी राठी, खजिनदार श्री राजकुमारजी गांधी व व्यवस्थापन मंडळातील सर्व सदस्य, व्यवस्थापनशास्त्र महाविद्यालयाचे डायरेक्टर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर सहकारी बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्यामध्ये निरपराध सव्वीस भारतीय नागरिकांची निर्घृण हत्या झाली. त्या घटनेचा निषेध करून मृत्यू पावलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज एक मे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा दिवस आज सर्वत्र महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम सर्वांना सहासष्टाव्या महाराष्ट्र स्थापना दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक मे एकोणावीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. हा दिवस मराठी माणसाचा आहे आणि तो मोठ्या उत्साहाने साजरा करतात. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्याचं स्मरण या दिवशी केले जाते. महाराष्ट्र दिनासोबतच आज हा दिवस जागतिक कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र ही संतांची, ऋषीमुनींची, वीरपुरुषांची पवित्र आणि पावनभूमी आहे. महाराष्ट्राच्या मातीत संत तुकाराम, संत रामदास, संत ज्ञानेश्वर यासारखे अनेक संत होऊन गेले. त्यांनी अनेक ओव्या, भारुडे, श्लोक हे रचले आणि एक चांगला संदेश महाराष्ट्राला दिला.
हिंदवी स्वराज्याचे स्था संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज याच मातीत लढले आणि स्वराज्याचं तोरण उभारलं. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजात जनजागृतीचे काम केले. असे अनेक थोर व्यक्तिमत्व या मराठी मातीत घडले. ही आहे आपल्या महाराष्ट्राची शान. शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके यासारखे अनेक देशभक्त इंग्रजांविरुद्ध लढले. या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी त्यांचेही योगदान महत्त्वाचे आहे. असे असे अनेक थोर व्यक्ती या महाराष्ट्राला लाभले. अशा या वैभवशाली महाराष्ट्रात मराठी मातीत जन्माला आल्याचा मला सार्थ अभिमान आहे. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, संशोधन, अर्थकारण या सर्व क्षेत्रात आघाडीवर असणारा आपला महाराष्ट्र आज सर्व राज्यांना दिशादर्शक ठरावा अशी दैदिप्यमान प्रगती करणारं एकमेव राज्य आहे. इथल्या मातीतच तो गुणधर्म आहे. म्हणून ही भूमी शूरवीरांची भूमी, कलारसिकांची भूमी, राजकारण्यांचं गुरुकुल भूमी म्हणून ओळखली जाते. आपल्या महाराष्ट्राची नाळ जोडलेला प्रत्येक माणूस स्वतःला महाराष्ट्रीयन म्हणून घेण्यात गौरव मानतो. मग तो गुजराती असो, पंजाबी असो, पारसी असो की उत्तर भारतीय असो, प्रत्येकाला माऊलीसारखी माया देऊन त्यांचे संगोपन करण्याचे काम आपल्या महाराष्ट्राने लीलया पेलले आहे. महंत राष्ट्र ते महाराष्ट्र अशी आपल्या महाराष्ट्राची ख्याती असल्याने प्राचीन काळापासून महाराष्ट्रात निवास करण्यासाठी सर्व राज्यातील लोक महाराष्ट्रात येतात आणि आपणही सर्वांना बंधुभावाने सामावून घेतले आहे. ही सर्वसमावेशक वृत्ती आणि सहिष्णुता ही महाराष्ट्राची विशेष ओळख आहे. पुरोगामी राज्य म्हणून महाराष्ट्र ओळखला जातो, कारण अनेक पुरोगामी चळवळीचं केंद्र आणि अनेक समाजसुधारक या महाराष्ट्राने भारताला दिलेले आहे. त्यांच्या कार्याने अवघ्या जगाला एक नवा विचार दिला, एक नवी दिशा दिली. संत ज्ञानेश्वरापासून ते संत तुकोबापर्यंत समतेचा संदेश देणारी ही पवित्र भूमी आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांची समृद्ध झालेली ही भूमी आहे. रानडे आगारकर आगरकर लोकहितवादी यांच्या नवविचारांची प्रेरित झालेली ही भूमी आहे. प्रबोधनकार ठाकरे, पानसरे, दाभोळकर सारख्या निर्भीड समाजसेवकांची ही भूमी आहे. साऱ्या जगाला आपल्या मंत्रमुग्ध आवाजाने मोहिनी घालणाऱ्या लता दिदी, भीमसेन जोशी, प्रभा अत्रे यांच्यासारख्या सरस्वतीच्या पूजनाची ही एक भूमी आहे. खाशाबा जाधवपासून ते सचिन तेंडुलकरपर्यंत क्रीडा क्षेत्रात सर्वच बाबीमध्ये पुढे नेणारी ही एक भूमी आहे. टाटा, बिर्ला, अंबानी, बजाज यासारख्या उद्योगप्रेमींची ही कर्मभूमी आहे. कुसुमाग्रज, गोविंदराग्रज, विदा करंदीकर, नादो महार, नादो महानोर यांच्यासारख्या कित्येक साहित्यिकांची प्रेरणाभूमी आहे. वागण्यात सात्विकता, विचारात विद्वत्ता, रक्तात स्वाभिमान, नजरेत भेदकता असणाऱ्या क्रांतिकारकांची, देशप्रेमियांची, इथल्या मावळ्यांची, इथल्या नवतरुणांची ही भूमी आहे. महाराष्ट्राचं सुंदर वर्णन राम गणेश गडकरी यांनी केलेलं आहे. ते असं म्हणतात, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. राकट देशा कणखर देशा, राकट देशा कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा, फुलांच्याही देशा, महाराष्ट्र माझा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद सर. महाराष्ट्र हा स्वतंत्र झाला आणि लाखो मराठी जनतेच्या संघर्षाचं आणि त्यागाचं एक प्रतीक या ठिकाणी आपण ओळखतो. सरांनी आपले विचार प्रकट केले, सरांचे धन्यवाद. आणि आपणही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्व प्राध्यापक.